माझे पूर्ण नाव आचल रामभाऊ पटले आहे. मी इयत्ता बारावीत जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय वडेगाव ह्या शाळेतून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे.
माझे नाव मयूर हेमराज गौतम, मारेगाव. मी जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय वडेगाव येथे बारावी शिकत असताना बारावी बोर्डामध्ये ब्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के आणून केंद्रामध्ये दुसरा क्रमांक आला आहे.
जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय वडेगावच्या इयत्ता बारावी विज्ञान शाखेचा निकाल केंद्रातून शंभर टक्के तर कला शाखेचा सत्त्याण्णव पॉईंट सत्त्याऐंशी टक्के. केंद्रातून प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचा शाळेच्या वतीने करण्यात आला सत्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळ नागपूर इयत्ता बारावी एच एस सी बोर्ड परीक्षा निकाल मंगळवारला जाहीर करण्यात आला. यात जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय वडेगाव येथील इयत्ता बारावी विज्ञान शाखेचे एकूण सत्त्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. सत्त्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तसेच कला शाखेचे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांपैकी छेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. विद्यालयाचा एकूण निकाल नव्याण्णव पॉईंट तीस टक्के लागला. त्यात विज्ञान शाखेमध्ये प्रावीण्यप्राप्त प्रथम, द्वितीय व तृतीय आलेले गुणवंत विद्यार्थी केंद्र वडेगाव येथील प्रथम प्रथम क्रमांक आचल रामभाऊ पटले त्र्याऐंशी पॉईंट सतरा टक्के, द्वितीय क्रमांक मयूर हेमराज गौतम ब्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के, तृतीय क्रमांक शर्वरी विजय अलोने ब्याऐंशी टक्के गुण घेऊन उत्तीर्ण झाले. तसेच कला शाखेमध्ये अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय. प्रथम क्रमांक द्रक्षा छन्नूलाल अंबुले शहात्तर पॉईंट पन्नास टक्के, द्वितीय क्रमांक आकांक्षा विनोद वासनिक पंच्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के, तृतीय क्रमांक रविशंकर गोकुलदास तिबुडे एकाहत्तर टक्के मिळवून यशस्वी झाले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे विद्यालयाचे प्राचार्य सुनील ठाकरे, मनीष कोल्हे, N R Susatkar, Pritesh Bhandarkar, Sandeep Shende, M M Paudkar, Kumari K P Varthi, R T Wankhede, G D Katre, V S Irle, P S Meshram, S P Bhajipale, R P Wankhede, Kumari Ruchika Sonewane, Bisne sir, A B Satak, Sneha Chaudhari, Kalyani Dakhane, Deepika Meshram, Pranjali Kotangle, D T Meshram, Bisen madam, Santosh Katre, M S Kuthe, Sanju Patle, Suresh Dongre, Vinod Soyam यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. केंद्रातून प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचा दिनांक चोवीस मेला शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली.
माझे पूर्ण नाव आचल रामभाऊ पटले आहे. मी इयत्ता बारावीत जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय वडेगाव ह्या शाळेतून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे. माझे मार्क त्र्याऐंशी पॉईंट सतरा टक्के पडले आहेत. या कारणाने मी माझ्या आईवडिलांचे आणि माझ्या शाळेतील प्राचार्य, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करते.
माझे नाव मयूर हेमराज गौतम, मारेगाव. मी जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय वडेगाव येथे बारावी शिकत असताना बारावी बोर्डामध्ये ब्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के आणून केंद्रामध्ये दुसरा क्रमांक आला आहे. तरी पण सर्व शिक्षकवृंदांना तसेच माझ्या आईवडिलांना धन्यवाद.